बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अकरा वर्षाचा संघर्ष झाल्यानंतर माननीय मुश्रीफ साहेब आणि आम्ही एकत्र येण्याचा निर्णय घेतला. पण त्याच्यापेक्षा महत्वाचं, राजकारणामध्ये अशा समीकरणं होत जातात, कागलमध्ये अशा समीकरणाचं काही नवीन नाही आहे. पण वैशिष्ट्य असं आहे की आतापर्यंत जेवढे काही समीकरणं झाली कागलमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये, मला असं वाटतं की दोन कट्टर विरोधक जेव्हा एकत्र आले, पण हे जे समीकरण जुळून आणलं ते फक्त खुद राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जुळवून घडवून आणलं. का आपल्याला वाटतं की राज्याचे मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दोघांना आणण्यासाठी एवढे कष्ट घेतले? आणि खरं म्हटलं तर त्या मीटिंगमध्ये आम्ही जेव्हा एकामेकांना भेटलो, आम्ही चर्चा केली, असं काही वाटलंच नाहीये की एवढा आमचा संघर्ष होता. विकासाच्या मुद्द्यावर जेव्हा आमची चर्चा झाली तर आपले ध्येय एकच आहे, मुद्दे एकच आहे, फक्त आपण आतापर्यंत संघर्ष करत होतो. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना अशी इच्छा होती की कागल विधानसभा आणि kolhapur जिल्ह्याला एक चांगली दिशा मिळायला पाहिजे. आणि जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री आम्हाला एकत्र आणतात तर मला सांगा, या पॅनलचा आशीर्वाद मुख्यमंत्र्यांचा आहे का नाही? ह्याच्या पुढे आणि काही बोलायची आवश्यकता आहे? निधीचा विषय जो आहे ते शेवटी मुश्रीफ साहेब असेल, आम्ही असेल, शासनामधून निधी आणायचा सगळा शब्द आम्ही आपल्याला दिला. पण आता हा संघर्ष थांबला पाहिजे. राजेखाननी बरोबर उल्लेख केला की ना साहेबाची इलेक्शन ना माझी इलेक्शन, तरी कशासाठी आपण केलं की लोकांची सेवा करण्यासाठी. कागल नगरपालिकेमध्ये आम्ही एकत्र लढतोय, मुरगुड नगरपालिकेमध्ये आम्ही एकत्र आलोय. आणि आमची कळकळीची विनंती आहे की कधी एक हाती सत्ता मुश्रीफ साहेबांना कधी मिळाली नाही. त्या निमित्ताने मुश्रीफ साहेब असेल, आम्ही असेल, रणजितदादा असेल, आम्ही एकत्र येऊन आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतोय की आपली सेवा करण्यासाठी, आपलं काम करण्यासाठी या पॅनलला आपण एक हाती सत्ता द्या. मुश्रीफ साहेबांनी आपल्या माध्यमातून विकासाचे मुद्दे जे आहेत त्याचा उल्लेख राजेखाननी केला की आता श्रेयवादचा विषय चालू आहे, खोटे व्हिडिओ सर्क्युलेशन चालू आहे. राजेखानना मुश्रीफ साहेब आम्ही दोघांनी सांगितलं की विरोधकांवर कुठलीही टीका टिप्पणी करू नका.
आज ही जेव्हा समोरच्या पॅनलमधून फक्त उपप्रचार आणि श्रेयवादचा व्हिडिओ जेव्हा येतात त्याच्यामध्ये हे सिद्ध झालेलं आहे की त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. त्याच्यापेक्षा आणखी काही मोठा पुरावा म्हणजे कागलमध्ये पण तेच, मुरगुडमध्ये पण तेच, फक्त उपप्रचार करण्यासाठी सगळे व्हिडिओ चालू आहेत. जसं मुश्रीफ साहेबांनी म्हटलं आमची कुठली तरी जुनी भाषणं काढून ते व्हायरल करणं ठीक आहे ना, आम्ही भाषणं केली एकामेकाविरुद्ध, त्याच्याबद्दल काही दुमत नाहीये. पण हे सगळ्या गोष्टी तुम्हाला का कराव्या लागतात? कारण त्यांच्याकडे मुरगुडसाठी, कागलला सोडूनच द्या, मुरगुडसाठी कुठलंही मुरगुडचं विजन डॉक्युमेंट नाही. मुश्रीफ साहेबावर काय तर बोलायचं, माझ्यावर काय तर बोलायचं, राजेखान त्यांचा ब्रँड अँबॅसेडरच आहे, त्यांच्यावर दिवसभर काय तर बोलायचं, याच्या पलीकडे काय मुद्दे नाहीये. मागच्या पाच एवढ्या वर्षामध्ये आपण काय काम केलं, मला असं वाटतं त्याच्यावर जास्त बोललं पाहिजे. मी वारंवार बोललोय, पहिल्या सभेपासून इथं बोललोय की आपण कर्तृत्वाला बघून मतदान केलं पाहिजे. मी घराण्याशाहीच्या विरोधात नाही, मी स्वतः घराण्यातून आहे, पण मी जेव्हा मतदान मागतो की आम्ही काय काम केलं, मी पुढे काय काम केलं, त्याच्यावर मी मतदान मागतो. आज आमच्या वहिनी स्वतः उभा आहे, त्यांनी काय काम केलं त्याच्यावर आम्ही मतदान मागतो. मला असं वाटतं आज संविधान दिवस आहे, लोकशाहीमध्ये असंच आपण मतदान मागितलं पाहिजे लोकांच्या सेवेसाठी. आपण मगापासून राजेखान जमादारचं भाषण ऐकलं, एक एक व्यक्तीचं नाव आणि एक एक व्यक्तीच्या व्यथा आणि एक एक व्यक्तीच्या व्यथा कशा सोडवाव्या हे पूर्ण भाषण त्याच्यावर होतं. समोरच्या बाजूला अशी इतकी नावं पण घेऊ शकतात का आणि लोकांच्या काय व्यथा आहेत सांगू का? कारण या माणसासाठी पूर्ण मुरगुड त्यांचं कुटुंब आहे. खरंच म्हणजे त्यांचं भाषण ऐकल्यानंतर आणि काय बोलायचं. प्रत्येक घरामध्ये ज्या योजना आहेत मुश्रीफ साहेबांच्या अध्यक्षतेखाली राजेखानने पोहोचवल्या. आम्हीही आमच्या कार्यकर्त्यांच्या मार्फत जेव्हा पोहोचवायचा प्रयत्न करायचो, असं कुठलं घर नाही तिथं राजेखान पोहोचला, कुठलं घरच नाही. तर त्याच्यामुळे आम्ही पण ते योजना पोहोचवायला जायचो, त्याच्या आधी राजेखान पोहोचले. पेट्या पोहोचवायला झालो, त्या घरामध्ये दोन पेट्या ऑलरेडी पोहोचल्या, मग आम्ही पण दोन पेट्या. मला वाटतं कागल विधानसभा बांधकाम कामगारामध्ये राज्यामध्ये रेकॉर्ड पेट्याचे काम केलेलं आहे ते मुश्रीफ साहेब आम्ही करून टाकले सगळं. पण ती तळमळ बघा, प्रत्येक व्यक्तीचा आरोग्यासाठी काय काम केलं, काय काम पुढच्या पाच वर्षामध्ये केलं, या गोष्टीला मतदान आपण केलं पाहिजे.
आणि हे अशा व्यक्तींना त्यांच्या अध्यक्षाखाली आपल्याला ती बॉडी निवडून आणायची. मागच्या आंबेडकर नगरच्या सभेमध्ये साहेबांनी एक चांगला प्रश्न विचारला की रात्री तुम्हाला काय अडचण झाली तर तुमच्या सेवेसाठी कोण असणार आहे? राजेखान जमादार हा तुमचा माणूस आहे, त्याला एक संधी द्या. आणि एक आहे की त्यांचे वडील राजेसाहेबांचे फार खंदे समर्थक होते आणि तसं राजेसाहेबांचंही प्रेम राजेखानवर प्रचंड होतं. दोघं नवरा बायको अलीकडचे सर्व उमेदवार प्रचंड कष्ट घेतात, आपल्यासाठी घेतात. आणि मला असं वाटतं की एक हाती सत्ता आम्हाला द्या. राजेखान जमादार आणि या पॅनलनी ज्या ज्या मागण्या मुरगुड शहरासाठी करणार त्या त्या सगळ्या मागण्या मुश्रीफ साहेब असेल का आम्ही असेल शंभर टक्के पूर्ण करायचा शब्द आहे. राजेखानचं एक विजन आहे, त्या विजनसाठी आपली सगळ्यांची साथ लागेल. आणि बेसिकली मला असं वाटतं की आता विरोधकांवर काही टीका टिप्पणी करायची आवश्यकता राहत नाही, कारण त्यांच्याकडे कुठलंच विजन नाहीये, त्यांच्याकडे कुठलंच धोरण नाहीये. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता आमच्यावर टीका टिप्पणी केली की हे एवढे विरोधक एकत्र का आले? अहो पण आले तर आले, मग तुम्हाला काय त्रास व्हायला लागला? आलो आम्ही एकत्र. मला कळत नाही की आम्ही एकत्र आल्याचा त्रास आहे का मुख्यमंत्र्यांनी आम्हाला एकत्र आणला ह्याचा त्रास आहे, कुठल्या गोष्टीचा त्रास होतोय मला कळत नाही. आणि त्याच्यामुळं आपण जेव्हा एकत्र येतो आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की शेवटी तीन तारखेला दोन तारखेला मतदान झाल्यानंतर तीन तारखेला आम्ही जेव्हा मुंबईला जाऊ तेव्हा उच्चांकित मतांनी पॅनल विजयी झाल्याची बातमी घेऊनच मुख्यमंत्र्यांकडे आम्ही गेलो पाहिजे, त्याची जबाबदारी आहे. आणि त्याच्यामुळं मी फार अधिक वेळ आपला घेत नाही. मुश्रीफ साहेबांचं मनोगत आपल्याला ऐकायचं आहे. आम्ही दोघं जेव्हा एकत्र आलोय, जी ताकद आम्ही एकामेकावर घालवली ती आता मुरगुडसाठी आपल्याला गुंतवणूक आहे. आम्हाला आपली सेवा करायची एक संधी द्या, आम्हाला आपल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी एक संधी द्या आणि शंभर टक्के आम्ही विश्वास देतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.